नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. चिपळूणचा शिमगा सुरू झाला, त्याची दुसरी व्हिडिओ. मागची व्हिडिओ बघितली असेल तेव्हा पालखी श्रीदेव सोमेश्वर आणि करंजेश्वरीची पालखी ही रेडजाई देवीच्या दर्शनासाठी आलेली, तिथे आपण व्हिडिओ थांबवलेली. आणि आता पालखी निघाली आपल्या माहेरी म्हणजेच पेटमापमध्ये. त्यासोबत पालखीसोबत अब्दागीर आहे, देवीचा निशाण आणि भोईराज हे सुद्धा आहेत. करंजेश्वरी सोमेश्वरांची पालखी आणि त्याच्या मागोमाग आपल्या माहेरी निघालेली श्रीदेवी करंजेश्वरी. मित्रांनो, आता देवी तर चालली आपल्या माहेरी, तिथले सुद्धा आपण एन्जॉयमेंट बघणार आहोत. तिथे कशा प्रकारे आपण उत्सव साजरा करतो ना त्या आजच्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी पेटमापात निघाले. करंजेश्वरी आपल्या माहेरी निघाली आहे आणि ती आता वेशीवर येणार आहे. वेशीवर कुठे तर बाजार पुलावर. आपले सगळे मित्रपरिवार आहेत आणि चिपळूणकर सर्व इथं उपस्थित आहेत. खास इथला जो कार्यक्रम आहे ना तो बघण्यासाठी, तो म्हणजे इथे आरस घालण्याची जी पद्धत असते ना ती बघण्यासाठी आपले जे ताते आहेत, तुम्ही आपल्या मागच्या 2 वर्षाच्या व्हिडिओ मार्फत बघितलं असेल, जे आरस घालणारे ताते आहेत ना त्यांच्या आवाजातनं इथला आरस ऐकण्याची मजा आहे ना ती काही औरच. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा आरस एन्जॉय करा.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थानचं शिमग्याचा हा आज पहिला दिवस आहे आणि पालखी आता बाजारपुलावरती आली आहे आणि आता थोड्या वेळात तिचं या सीमेवरती आगमन होईल, जी पेटमाप आणि गोळकोटची सीमा आहे या सीमेवरती पालखीचं आगमन झालं आहे आणि आता इथे <clears throat> Golkot गावाची हद्द संपून पेटमाप गावाची हद्द चालू होते आणि इथून मग पेटमाप गावात प्रवेश होतो आणि आरत्या होत होत सकाळी 10च्या सुमारास साधारण पालखी पेटमापात साण्यावरती बसेल, तोपर्यंत पेटमाप भागातील आरत्या होतील. अशा पद्धतीने पुढची मार्गक्रमण असेल. धन्यवाद.
तर मित्रांनो, मगाशी जो आरज ऐकलात ना तो यांच्याच तोंडून असतो कायम, आपले तात्या म्हणजेच गोविंद भैरवकर. नेहमी ह्यांच्या आवाजातला आरज ऐकण्यासाठी आहे ना भाविक एकदम आतुर असतात. त्यांचा बॅनर इथं असणं तर भाग आहे, मस्त एकदम वाटतंय. तात्या सेवेचे मानकरी.
तर मित्रांनो, आता बाजार पुलाच्या इथला आरज बघितला आणि आता आलो आपण ते पेठ मापा शिवनेरी चौकात. समोर तुम्हाला इथे डीजे आणि लाईट दिसत असतील, ती एन्जॉय करूया आणि त्यानंतर पारंपरिक ढोल आपले असणारच आहेत. तर चला मित्रांनो. मित्रांनो, हे कुठल्या डेकोरेशन मंडपसाठी वगैरे नाही, हे घराचं डेकोरेशन आहे. म्हणजे शिमग्याला काय उत्सुकता असते ना ती बघा. त्यासोबतच आपल्याला भवानी मातेचं सुद्धा प्रतिकृती बघायला भेटते इथे. सुंदर, जबरदस्त. मित्रांनो, मागच्या आपण एक व्हिडिओ बघितले असाल जिथं आपण तयारी करत होतो, तोच हा बॅनर आणि इकडे अजून एक डीजे आहे. चला त्याचा आनंद घेऊया.
आणि तुमच्या सगळ्याच व्हिडिओज आम्ही बघतो, छान वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आमच्याच गावच्या, माझ्या गावची देवी आहे ती करंजेश्वरी देव सोमेश्वर.
येस, हो नक्कीच.
तुमचे खास करून तुमच्या टीमचे सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.